हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी मुळ्याची आज भाजी करणार आहे आणि मुळ्याची पानं आपण टाकून देतो, काहींना आवडत नाही, पण मी स्वच्छ अशी हे पानं धुवून घेतली आहे. मुळा आणि मुळ्याची पानं दोन्ही मिक्स करून आपण ही भाजी बनवणार आहोत. त्यासाठी पहिलं काय करायचं आहे, मी स्वच्छ असे मुळे धुवून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे, हे मुळे धुवून घेतलेले आहेत ना, याची साल काढायची वरची. आता सगळ्या मुळ्यांची मी साल काढून घेते. आणि मग किसून घ्यायचा आहे मुळा आपल्याला. हे पहा, असा बारीक किसणी किसला तरी चालेल. हे पहा, सर्व मुळे मी असेच किसून घेते आता. हे पहा, सगळे मुळे मी असे किसून घेतलेले आहेत. आता ही भाजी स्वच्छ अशी धुवून घेते आणि बारीक चिरून घेते. चांगलं 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि मग चिरायची नंतर. तर हे पहा, एका मुळ्याची गड्डी आणली होती मी एक, त्यात 5-6 मुळे होते. आता ते किसून घेतले. हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या 4, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लसूण 5-6 पाकळ्या घेऊन तो चिरून घेतलेला आहे. आता काय करायचं, आपण भाजी एकदम बारीक चिरून घेणार आहोत. हे पहा, आणि खूप छान लागते ही भाजी, आपल्या आरोग्यासाठी पण खूप चांगली असते. आणि मुळा आणि मुळ्याची पालेभाजी दोन्ही मिक्स केली ना, खूप छान अशी चवीला भाजी होते. हे बघा, मी चिरून घेतलेली आहे सर्व भाजी. आता कढई गरम करण्यासाठी ठेवतीये. हे पहा, कढई गरम झालेली आहे. आपण आता त्यात तेल घालून घेऊया. ह्या भाजीला थोडं जरा जास्त तेल घातलं ना, खूप छान लागते. हे बघा, तेलाच्या किटलीमधले चमचा आहे ना, एक चमच्याने थोडंसं वर घातले. छान असं तेल गरम म्हणून होऊ द्यायचं आहे आपलं. आता तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यात थोडीशी मोहरी घालूया, अर्धा चमचा, 1 चमचा जिरं घालूया. जिरं मोहरी चांगली तडतडून द्यायचे.
हे पहा, जिरं मोहरी चांगली तडतडली आहे. लसूण घालूया. 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहे. भरपूर लसूण घातला तरी चालतो, खूप छान टेस्ट येते त्यांनी. ही हिरवी मिरची घेतली आहे. यात चवीनुसार मीठ घालून घेऊया आता तेलामध्ये. आपली पालेभाजी घालून घेऊया. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता याला याच्यावर झाकण ठेवूया. एखादा मिनिटभर. हे पहा, मी झाकण काढून घेतलंय. बघा कशी भाजी शिजली, तिला पाणी पण सुटलंय बघा. त्यात थोडीशी हळद घालूया. पाव चमचा हळद घातली आहे, कारण आपण आता मुळा घालणार आहोत किसलेला, मुळ्याला छान कलर येतो हळदीने. मीठ आपण ऑलरेडी अगोदरच घातलेले आहे भाजीला. मिक्स करून घ्या व्यवस्थित. हे पहा, खूप चवीला छान लागते ह्या पद्धतीने भाजी जर केली तर. आता मध्यम मध्यम गॅसवरच आपण भाजी शिजवून देणार आहोत. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. 3-4 मिनिटं तरी लागतील भाजी होण्यासाठी. हे पहा, आता भाजी झाली का पाहूया, आपण चेक करूया. मी आधीमध्ये एक दोन वेळा हलवून घेतलेली भाजी. हे पहा, किती सुंदर असा कलर पण दिसतोय आणि चवीला पण तशीच एकदम छान लागते. हे पहा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही शेंगदाण्याचं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता. शिजलेली ऑलरेडी आपली भाजी. तुम्हाला जर ही माझी मुळ्याची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मुळ्याच्या भाजीची रेसिपी तयार.